नमस्कार, मी लक्ष्मीकांत शिंदे, लोकमान्य न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. विषय आहे मुंबई नाशिक महामार्गाचा अत्यंत महत्त्वाचा. नाशिक मुंबई महामार्गावर खड्डेच खड्डे, वाहतूक व्यवस्था कोलमडली. 9 ऑगस्टपर्यंत सुधारणा न केल्यास आक्रमक आंदोलन करण्याचा शिवसेना तालुका प्रमुख राजाभाऊ नाठे यांचा इशारा. इगतपुरी तालुक्यातील तसेच नाशिक मुंबई महामार्ग हा प्रमुख रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली असून शासनाच्या दुर्लक्षितपणामुळे मार्गक्रमण करणाऱ्या नागरिकांचा जीव टांगणीला लागला आहे. खड्डेच खड्डे पडले असल्याने हा रस्ता कसा म्हणावा असा प्रश्न पडतो आहे. कुठे खड्डे चुकविताना तर कुठे खड्ड्यांमधून रस्ते शोधताना नागरिकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. या खड्डेमय रस्त्यांवरून जीव धोक्यात घालून वाहने चालवावी लागत असल्याने कमालीचा संताप व्यक्त केला जात आहे. खड्डे चुकविताना संतुलन बिघडल्याचे कित्येक दुचाकीस्वार आणि वाहनधारक पडून अपघातामध्ये जखमी आणि काही मृत्युमुखी झाले आहेत. कित्येक दिवसापासून रस्त्यांवरील खड्डे उघड्या डोळ्याने दिसत असताना सुद्धा संबंधित विभाग जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे. 9 ऑगस्टपर्यंत युद्ध पातळीवर रस्त्यांची डागडुजी करून द्यावी, अन्यथा 9 ऑगस्ट क्रांती दिन या दिवशी महामार्गावर आक्रमक आंदोलन करण्यात येईल, असा सज्जड इशारा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेना तालुका प्रमुख राजाभाऊ नाठे यांनी दिला आहे. लोकांच्या जीवाची पर्वा न करणाऱ्या आणि गेंड्याची कातडी पांघरणाऱ्या यंत्रणेला धडा शिकवण्याची वेळ आली आहे, असेही ते म्हणाले. प्रशासनाने रस्ता दुरुस्तीचे काम हाती घेतले असले तरी अत्यंत संथ गतीने काम सुरू असल्याने रस्त्यांचे काम पूर्ण होण्यास काळ लोटतो की काय असे वाटू लागले आहे. दुरुस्तीचे काम कासव गतीपेक्षाही संथ गतीने सुरू असून या मार्गाने जीव मुठीत घेऊन वाहने चालवावी लागत आहे. काही ठिकाणी या रस्त्याचे खोदकाम करण्यात आले आहे, तर काही ठिकाणी रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडत असल्याने या रस्त्यावरून वाहने चालविताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. खराब रस्त्यांमुळे वाहनधारक या भागात येत नाही. परिणामी वाडीवरे, गोंदे, पाडळी देशमुख अशा औद्योगिक वसाहतीमध्ये आणि या गावांमध्ये येथील व्यावसायिक नागरिकांचेही मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या असून सध्या वाहतूक व्यवस्था कोलमडलेली आहे. तरी वेळीच प्रशासनाने या गंभीर समस्येवर उपाययोजना करून या रस्त्याची डागडुजी असेल किंवा त्या रस्त्याचे सुधारीकरण असेल, हे लवकरात लवकर करून घेण्याचा इशारा राजाभाऊ नाठे यांनी दिलेला आहे. धन्यवाद.